नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आनंदी राहण्यासाठीचे 18 नियम. 1. आपल्या आवडीच्या कामामध्ये नेहमी व्यस्त राहा. 2. आपल्या मनातील लहान मुलाला जपा. 3. ज्या गोष्टी आवडत नाहीत त्याकडे दुर्लक्ष करा. 4. आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा. 5. भूतकाळाला कधीही वर्तमानावर हाबी होऊ देऊ नका. वर्तमानात जगा. 6. लोक काय म्हणतील याचा विचार करणे बंद करा. 7. आपली तुलना इतरांशी करू नका. 8. जीवनातील लहान सहान गोष्टीतून आनंद शोधा. 9. आपल्या प्रियजनांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवावा. 10. जीवनभर किमान एक तरी छंद जोपासायला हवा. 11. आयुष्यातील चांगल्या वाईट घटनांसाठी दुसऱ्याला जबाबदार धरू नका. 12. आपल्या रोजच्या कामाचे गुलाम बनून जीवनातील आनंद उपभोगण्याची इच्छा संपवून टाकू नका. 13. आपले नातेवाईक आणि घरगुती समारंभ अशा कार्यक्रमाला नेहमी उपस्थित राहा. 14. अपेक्षा स्वतःकडून ठेवा, दुसऱ्यांकडून नाही. 16. गेलेल्या वेळेला नेहमी विसरा. 17. खेळ, गायन, पर्यटन, वाचन या गोष्टीसाठी वेळ द्या. 18. भविष्याच्या बदलाची काळजी न करता त्याचा स्वीकार करा. आणि हे 18 गुण, आनंदी राहण्यासाठीचे 18 नियम तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब हा खूप मोलाचा असेल. धन्यवाद.